नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gosht या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र दारू पीत बसलेली असते आणि तेवढ्यात मुक्ता तिथे येते. ती म्हणते की मला सईला भेटायचं आहे, परंतु सावनी म्हणते आत्ताच्या आत्ता इथनं निघ, तिला काही तुला भेटण्यात इंटरेस्ट नाही. परंतु मुक्ता म्हणते ते तू सांगायची गरज नाही, जेव्हा ती मला सांगेल तेव्हा मी जाईल इथून. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच सावनी सईला आवाज देते, तू बाहेर ये. तेव्हा सई म्हणते मला नाही भेटायचं. आणि तेव्हा आता मुक्ता सुद्धा तिला आवाज देते, प्लीज बाळा बाहेर ये. परंतु आता सई मुक्ताला भेटण्याचा नकार देते आणि मला नाही भेटायचं असं ती स्पष्ट सांगते. आता मात्र मुक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. इकडे मात्र सावनी अजूनच मुक्ताला भरवते की आता मात्र मी तुमच्या दोघींचं नातं इतकं तोडणार आहे ना, तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल असं विष कालवते ना की लक्षात ठेव, पुन्हा तुम्ही एकमेकींचं तोंड पण बघणार नाही. आणि असं म्हणून आता ती खूपच तिला बोलू लागते. तेव्हा आता मुक्ताचा राग अनावर होतो आणि तिथे असलेली एक वस्तू ती सावनीच्या डोक्यामध्ये फेकून मारण्यासाठी उचलते आणि आता सावनी मात्र प्रचंड घाबरते. त्यानंतर आता सावनी खूपच चिडते आणि तू इथनं निघून जा असं मात्र ती स्पष्ट सांगते. परंतु मुक्ता मात्र आता तिला चांगलंच सणसणीत उत्तर देते आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते. दुसरीकडे आता मिहिका आणि सोबत हर्ष असतात आणि इकडे दोघे जण अचानक हर्ष रूमचा दरवाजा खोलून येतो तेव्हा तिथे लपून बसते मिहिका आणि आता लगेचच ती एक वस्तू घेते आणि हर्षवर वार करणार असते. एवढ्यात हर्ष तिच्या समोर येतो आणि तो म्हणतो, खरं तर मी आता तुला यातनं बाहेर काढायला आलो होतो, पण तुझे वेगळेच प्लॅन चालू आहे. ज्या बाळाबद्दल तू मला धमकावत होती ना, आता ते मिहीरचं बाळ तर काही तुझ्या पोटात राहिलेलं नाही, पण माझा इंटरेस्ट काही तुझ्यामधला कमी झालेला नाही, त्यामुळे मी आता तुला इथनं बाहेर काढायला आलो, पण आता तेवढंची तुझी लायकीच नाही असं म्हणून आता तो पुन्हा तिला कोंडून तिथून निघून जातो. इकडे ती जोरजोरात आवाज देत असते की दरवाजा खोला, परंतु त्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही. दुसरीकडे मुक्ता घरी येते आणि तिची अवस्था बघून इंद्रा आणि स्वाती मात्र तिला समजावून सांगता. घडलेला सगळा प्रकार मुक्ता त्यांना सांगते. तेव्हा इंद्रा म्हणते, बरं जाऊ दे, होईल सगळं ठीक, मी मस्त तुझ्यासाठी कढी भात केला आहे, तू खा. परंतु इंद्रा आता एवढं सांगून सुद्धा मुक्ता नकार देते, कारण ती म्हणते मला एक घास सुद्धा खायची इच्छा नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता मिहीर आणि कोमलला भेटायला बोलवते. तेव्हा ती सांगू लागते, खरं तर आता त्या सावनीपासून आपल्या सईची आपल्याला सुरक्षा करायची आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा दिवस सईला घरामध्ये ठेवावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला सावनीला सुद्धा थोड्या दिवस झेलावं लागेल. हे ऐकून कोमल म्हणू लागते, पण ती यायला तयार होईल का? तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि त्यानंतर आता सावनी मस्तपैकी आपलं पार्लरचं काम करत असते. तेवढ्यात मुक्ता तिथे काही पत्रकार घेऊन येते आणि त्यांना दाखवते, बघा ही बाई कशी आहे, फक्त स्वतःची लाईफ जगते, हिला मुलीबद्दल काहीच घेणं देणं नाही, हिच्याकडे राहायला घर पण नाही, असं म्हणून आता ती बदनामी करते. तर लगेचच सावनी घाबरते कॅमेरे बंद करा असं म्हणते. ते मात्र मुक्ता मनाशी विचार करते, आता माझं काम झालं, आता सावनी मात्र घराचा विचार करेल आणि माझ्या प्लॅननुसार सगळं होईल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.